माझं नाव अमर जयराम बिराजदार आहे. हॉटेलचा व्यवसाय असल्यामुळे सकाळपासून रात्रीपर्यंत लक्ष द्यावं लागते सगळीकडे. आणि रात्री आम्हाला विशेष म्हणजे बारा वाजतात तरी आम्ही रोज रोज सकाळी पाच वाजता उठून व्यायाम करतो. आता सध्याच्या काळामध्ये काय झालंय, व्यायामाकडे लक्षच नाही कुणाचं. लोकांचं असं झालंय की मला बंगला बांधायचा, घर घ्यायचं, शेती घ्यायची, पण स्वतःचं आरोग्य हे लोक विसरून गेलेत. तर ही एवढी प्रति एव- एवढी शक्ती कुठून येते म्हणता आम्ही दररोज साधना आणि सुदर्शन क्रिया करतो, त्याच्यामधून एवढी शक्ती निर्माण होते आणि दररोज वॉकिंग करतो. तर सगळ्याला एकच सांगायचं आहे की मला रोज रात्री अकरा वाजता, बारा वाजता, एक वाजता वाजता सांगण्यापेक्षा, कारणे देण्यापेक्षा दररोज सकाळी उठून पाच वाजता सगळ्यांनी व्यायाम करावे आणि आपण स्वतः व्यायाम न करता आजूबाजूच्या परिसरामधले सगळे व्यक्ती उठून व्यायाम करावे, हे आपली जबाबदारी आहे. माझं माझं म्हणण्यापेक्षा ही सगळा महाराष्ट्र, सगळा भारत माझा आहे हे जर समजलं तर सोपं जाईल सगळं, एवढंच सांगतो.
ब- बघू शकता की हॉटेलिंग व्यवसायामध्ये असून देखील त्याने सकाळी उठून अ, पाच वाजता उठून, हा पाच वाजता ग्रुप सकाळी येतो व्यायामसाठी. साधारणतः सहा किलोमीटर अ, ते या ठिकाणी त्यांनी वॉकिंग करतात आणि योगा प्राणायाम करतात. खरंच यांचा आदर्श घेऊन भारतातील सर्व सर्व नागरिक व्यायाम केलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.